वेल्हेतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखर येथे साक्षरता दिंडीचे अनोखे आयोजन करण्यात आले होते. या साक्षरता दिंडी सोहळ्यात संतांच्या वेशभूषा, रिंगण नृत्य, नवसाक्षर भारत पथनाट्य, अभंग असे विविध कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. वेल्हे तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने आयोजित केलेल्या साक्षरता दिंडीमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले होते. त्याबरोबरच शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक यांचा यावेळी ग्रामस्थांच्या वतीने ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पथनाट्यांच्या माध्यमातून साक्षर असण्याचा फायदा व निरक्षर असल्यावर केली जाणारी फसवणूक याबाबत प्रबोधन करण्यात आले. यावेळी असंख्य ग्रामस्थांनी दिंडीमध्ये सहभागी होऊन चिमुकल्यांच्या वारीत अभंगांच्या तालावर ठेका धरीत वारीचा आनंद लुटला. या कार्यक्रमावेळी केंद्रप्रमुख आनंदराव बांदल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमीर शेख, मुख्याध्यापिका शीतल शिंदे, रेवती गाडे, उमा शिंगाडे आदी शिक्षणप्रेमी व ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ शीतल दीपक शिंदे, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखर. आज दिनांक 16 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशीचं औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखर येथे आम्ही साक्षरता दिंडी आयोजित केली होती. या साक्षरता दिंडीला केंद्रातील केंद्रप्रमुख तसेच ग्रामस्थ उपस्थित राहिले होते. या दिंडीमध्ये आम्ही नवसाक्षरता भारत या विषयावर प्रबोधनपर पथनाट्य सादर केले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी रिंगणनृत्य सादर केले, अभंग सादर केले. त्याचबरोबर वारीविषयी माहिती सांगण्यात आली आणि शिष्यवृत्तीमध्ये जिल्हा गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळाही घेण्यात आला. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखर शैक्षणिक दिंडीचं आयोजन केलं होतं. या शैक्षणिक दिंडीत नवसाक्षरता अभियान या अंतर्गत पथनाट्य, दिंडीतील रिंगणवारी तर डोळ्याचं पारणं फेडणारी होती. तसेच विद्यार्थ्यांनी केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात भजन, पथनाट्य आणि नवभारता साक्षरता यावरील कार्यक्रम अत्यंत लक्ष वेधून घेणारे होते. या कार्यक्रमात ग्रामस्थ आणि सर्व पालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि शाळेच्या गुणवत्ता वृद्धक कामासाठी शाळा घेत असलेले शिष्यवृत्ती, प्रज्ञाशोध परीक्षा उपक्रम, गुणवंत विद्यार्थी सत्कार या सर्वांसाठी मी.
Sandeep Kumbhar, star Maharashtra news, Velhe.